श्रीराम एक्सप्रेस न्यूज आपली बातमी आपला आवाज श्रीरामपुरात बनावट देशी विदेशी दारूचा अड्डा उद्ध्वस्त हजारोंचा मुद्देमाल जप्त चार अटकेत काही आठवड्यांपूर्वी श्रीरामपूर शहर पोलिसांनी बनावट देशी दारूच्या निर्मितीवर कारवाई करत तीन आरोपींना अटक केली होती आता पुन्हा एकदा श्रीरामपूरमध्ये बनावट देशी विदेशी दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या संयुक्त पथकाने केलेल्या या कारवाईमुळे बनावट देशी विदेशी दारू बनवणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत श्रीरामपूर शहरातील बाजारतळ वॉर्ड नंबर तीन आणि लोंढामळा या ठिकाणीही कारवाई करण्यात आली या छाप्यात सुमारे एकोणऐंशी हजार रुपयांचा बनावट देशी विदेशी दारू आणि ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे या कारवाईत एका महिलेसह एकूण चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे तर एक आरोपी फरार होण्यात यशस्वी झाला आहे या प्रकरणी मनोज पवार शुभम पवार आणि हिराबाई पवार यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून बनावट देशी विदेशी दारू आणि ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे याशिवाय बनावट देशी विदेशी दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य पुरवणाऱ्या राहुल फुलारे आणि बाळू फुलारे यांच्या घरावरही छापा टाकण्यात आला छाप्यात एकशे साठ लिटर शुद्ध मद्यार्काचा साठा जप्त करण्यात आला असून बाळू फुलारे याला ताब्यात घेण्यात आले आहे तर राहुल फुलारे पसार झाला आहे या सर्व आरोपींविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि राज्य उत्पादन शुल्क पथकाने संयुक्तपणे ही कारवाई केली अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक अनुप कुमार यांनी दिनांक अठ्ठावीस सात पंचवीस रोजी बातमीदारामार्फत मा बातमी मिळाली की वॉर्ड क्रमांक तीन बाजारतळ येथे अज्ञात दिवसम विदेशी दारूचे बॉटलिंग करत आहेत रिफिलिंग करून अशी माहिती मिळाल्यामुळे ॲडिशनल सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस श्रीरामपूर यांच्या पथकासह स्टाफच्या सह निरीक्षक भराजी क्रमांक दोन सर्व स्टाफ निरीक्षक कोपरगाव या सर्व स्टाफसह सदर ठिकाणी छापा टाकला असता आ, तीन ए, एक महिला व दोन जेंट्स मिळाले त्यांच्या ताब्यातून देशी दारू विंगरी संत्रा मॅकडॉन नंबर विस्की आय बी विस्की याचे रिफिलिंग केलेले बाटल्या मिळाल्या तसेच त्यांच्या रिफिलिंगसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये बुचे लेबल मिळाले असा जवळपास ऐंशी हजाराचा मुद्देमाल मिळाला तसेच राहुल फुलारे आणि त्यांचे वडील फुलारे यांच्या ताबे कब्जातनं जमिनीमध्ये गाडलेले दोनशे लिटरचे दोन, दोन प्लॅक्सीच्या बॅरलमध्ये जवळपास एकशे साठ लिटर मतदारकी मिळून आले सदर कारवाईमध्ये एकूण चार आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत व राहुल फुलारे या इसमास फरार दाखवण्यात दा आलेला आहे आणि सदरील तपास हाच चालू आहे सदरची कारवाई श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक कार्यालय आणि राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली असून बनावट देशी विदेशी दारूविरोधातील या कारवाईमुळे श्रीरामपूर परिसरातील अवैध दारू निर्मितीला मोठा धक्का बसला आहे श्रीराम एक्स्प्रेस न्यूज श्रीरामपूर अहिल्यानगर